maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या दहावी परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आला आहे. यावेळी विद्यार्थ्यांसोबतच पालकांनाही उत्सुकता लागून राहिली होती. आता अखेर निकाल जाहीर झाल्यानंतर पालक आणि विद्यार्थ्यांनी जल्लोष केला आहे. सध्या अशाच एका खतरनाक सेलिब्रेशनचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये मुलीच्या आईने घेतलेला बदला पाहून तुम्हीही चक्रावून जाल. सगळी दुनिया जरी विरोधात गेली तरी आपले आईवडीलच असतात जे आपल्यावर विश्वास ठेवतात. लाख वेळा आपण हरलो तरी आपल्या जिंकण्याची आशा करणारे हे फक्त आईवडीलच असतात. अशाच एका आईचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जगासाठी एक मुलगा किंवा एक मुलगी असली तरी आईवडिलांसाठी आपली लेकरं ही राजकुमार किंवा राजकुमारीपेक्षा कमी नसतात. अशावेळी आपल्या मुलांना कुणी चुकीचं बोललेलेही आईवडील सहन करून घेत नाही. अशाच एका आईनं आपल्या मुलीला मुद्दाम नावे ठेवणाऱ्या शेजाऱ्यांचा निकाल लागल्यानंतर जागीच पाणउतारा केला आहे. या एका व्हिडिओने नेटकऱ्यांचे लक्ष वेधले आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, मुलीची आई शेजारणीच्या घरासमोर जाऊन मोठ्या मोठ्याने ढोल वाजवताना दिसत आहे. यावेळी शेजारीन काहीही बोलत नाही, फक्त बघत उभी आहे. यावेळी मुलगी आईला असं करण्यापासून रोखत आहे, मात्र आई काही ऐकायला तयार नाही. आपल्या मुलीला नाव ठेवणाऱ्या शेजाऱ्यांना चांगलाच धडा शिकवण्याचं तिनं ठरवलं असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. दहावीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ जे पी सिन वन नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.